नमस्कार मित्रांनो, बघा लय दिवसातून रानात आलो बघा ज्वारी बघायला. आता बघा माझ्या मागे काय पप्पा खात्या, तुम्ही थंबनेल तर बघितलाच असेल. कसलं फळ खातात बघा तुम्ही, बघा बरं. ओळखून मला दाखवा बरं, कमेंटमध्ये सांगा हे कोणतं फळ आहे आणि पप्पा काय खात्यात, ह्या फळाचं नाव काय आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो मी लय दिवसातून ज्वारी बघायला आलो. बघा मित्रांनो अशी आमची ज्वारी बघा ही. तुम्हाला असं समोर मी दाखवणार आहे ज्वारी, तर तुम्हाला दाखवतो आणि खात्यात. चला की आता, चला मित्रांनो मी ज्वारी आता ही पार करतो. एवढी मोठी ज्वारी बघा, मी माझा व्हिडिओ बघितला असेल तर मी अयो बारकी ज्वारी आल, बारकी ज्वारी ही छोटी ज्वारी होते, त्याचा मी ब्लॉग घेतला होता मित्रांनो. आता बघा ज्वारी काय झालं, अडकले मित्रांनो. तर तुम्हाला समोरनं ज्वारी दाखवणार आहे, त्यासाठी हा ब्लॉग तुम्ही एंडपर्यंत बघा. सनसेट व्हायला लागलाय आता मित्रांनो. आता टायमिंग आहे सनसेट व्हायला, पण तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये मित्रांनो. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ हा कंटिन्यू करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा. चला मित्रांनो पूर्ण दाखवतो हे ज्वारीच्या पूर्ण. तर मित्रांनो चला आता तुम्हाला समोरनं आमची ज्वारी दाखवतो रानातली, कशी ज्वारी. तर मी तुम्हाला बॅक कॅमेरीन दाखवणार आहे. तर मित्रांनो लाईक करा, व्हिडिओ पुढं. आईच्या गावात यो आप्पा हाव काय पेरूचं पान गेलं माझ्या कानात आता. तुम्हाला बाईट घेत घेत. चला मित्रांनो बॅक कॅमेरा दाखवतो आमची. आता तुम्हाला आतनं ज्वारी दाखवली, आतनं कशी उंच आहे, आता बाहेरनं दाखवतो ज्वारी. आम्ही दोन ह्याच्यात केलेलं ज्वारी, तो रानातच पण तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा. चला मित्रांनो पुढं बघा. हे बघा ज्वारी आमची. हो का मित्रांनो, ज्वारी किती बारीक होते त्या टायमिंगला. आम्ही इथं मॅच शूटला आलतो, इथं व्हिडिओ केलं ते यूट्यूबला अपलोड आहे. आणि हो का ज्वारी किती उंच झाले आमची ज्वारी. हो का इकडं ज्वारी, ती आमच्या चुलते ज्वारी. बघा मित्रांनो अशी झाडे बघा, लय लय रानात करमत बघा. मी भरपूर दिवसातून रानात आलो मी. हो का, हो का अशी ज्वारी. हे आमच्या अण्णाची ज्वारी म्हणजे माझ्या आजोबाची. आणि तसंच आमच्या आजोबाच्या रानाला खेटून आमचंच रान आहे. हे हो का, ही आमची ज्वारी किती भारी ज्वारी बघा, उचूच आली. आता आता ह्याला पुढच्या आठवड्यात, आता ह्याला मित्रांनो, ह्याला पुढच्या आठवड्यात आता हुरडा येतोय खायला, म्हणजे आपण हुरडा भाजायचा. तर तुम्ही नक्की हुरडा खाया आमच्या घरी मित्रांनो, की आमच्या घरी हुरडा खाया. मित्रांनो चला आता व्हिडिओ आहे तर संपवतो, असेच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. असं दाखवतो बाहेरनं, तुमचा वेळ नाही घेता हा व्हिडिओ तर संपवतो. आणि बाकी काय नाही, एवढं दाखवायचं तर ब्लॉगमध्ये. चला व्हिडिओ एंड करतो, अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटतो. नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत.